नमस्कार, रेसिपी सफर चॅनलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात आपण बघणार आहोत पालक पनीर पुलाव. अतिशय सुंदर डिश आहे ही, नक्की ट्राय करा. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मोजक्या साहित्यामध्ये दाखवलेली आहे. रात्रीच्या जेवणासाठी उत्तम पर्याय आहे आणि पुन्हा पुन्हा फरमाईशसुद्धा होणारा हा पुलाव नक्की ट्राय करा. अतिशय स्वादिष्ट झालेला आहे पुलाव आणि हेल्दीसुद्धा झालेला आहे. बऱ्याचदा आपल्याला रात्रीचं सगळं जेवण बनवायचा कंटाळा येतो आणि अशावेळी सुचत नाही की काय करावं. अशावेळी पोटभरीची ही एकच डिश सगळ्यांना खुश करून टाकणार आहे. मोजक्या साहित्यात बघूया पालक पनीर पुलाव. यासाठी तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, पण आज मी बासमती राईस वापरलेला आहे, बिर्याणी राईस वापरला आहे. आणि पालकाची एक मोठी जुडी स्वच्छ धुवून निवडून ब्लांच करायला टाकलेली आहे. दोन मिनिटासाठी पालक असा उकळून घ्यायचा आहे. आता बाकीचं साहित्य बघूया. खडा मसाला लागणार आहे, थोडेसे काजू, जिरे, हळद, काश्मीरी मिरची, चमचाभर धणे पावडर, मिरची, आलं लसणाचे तुकडे बारीक कट करायचे, एक कांदा मोठा चिरलेला आहे आणि हे पनीर चौकोनी तुकडे करून घ्यायचे. तुम्ही आवडत असेल तुम्हाला आधी तर तुम्ही फ्राय करून घेऊ शकता, पण मी हे नंतर असे कच्चेच टाकणार आहे. फोडणीमध्ये परतायचे. आणि हा बासमती राईस अर्ध्या तासासाठी पाण्यात भिजत ठेवला आहे धुवून. बर्फ घेतलाय. आता जो उकळला आहे आपण पालक तो डायरेक्ट आपल्याला बर्फाच्या पाण्यात टाकून घ्यायचा आहे. कोथिंबीरसुद्धा धुवून तयार आहे. यामुळं हिरवागार रंग मिळायला आपल्याला मदत होते. पालक एका बाजूला ब्लांच होतोय आपला, तो हळूवारपणे निथळून घ्यायचा आहे. त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि बर्फाच्या पाण्यात टाकून घ्यायचं आहे. आता बघू शकताय तुम्ही, डायरेक्ट बर्फाच्या पाण्यात टाकून घ्या, त्यामुळं त्याचा हिरवा रंग असाच कायम राहतो. बघू शकताय तुम्ही, फक्त दोन मिनिटांसाठी उकळी काढायची आहे, खूप जास्त शिजवायचं नाही आहे त्याला. बर्फाच्या पाण्यातच टाकून घ्यायचा डायरेक्ट. थंड पाण्यामध्ये मी थोडासा बर्फ टाकला होता आणि त्या पाण्यात आपल्याला हा पालक टाकून घ्यायचा आहे. आपल्याला हव्या त्या प्रमाणात तुम्ही पालक घेऊ शकता, पण अख्खी मोठी जुडी वापरल्यामुळं रंग सुंदर येतो. बर्फाच्या पाण्यात टाका आठवणीनं, त्यामुळे त्याची कुकिंग प्रोसेससुद्धा थांबते. आता लगेचच दोन तीन मिनिटात काढायचा आणि मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे. खूप जास्त वेळ ठेवायचा नाही आहे पाण्यात.
आता बर्फाचे तीन चार खडेसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे, त्यामुळं हिरवागार रंग तसाच कायम राहणार आहे आपला. त्यासाठी बर्फाचे दोन तीन तुकडेसुद्धा टाका. आता त्याचबरोबर ही धुतलेली चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आवडत असेल तर तुम्ही मूठभर पुदिनासुद्धा टाकू शकता. एकच मिरची आहे ही, त्याचे दोन तुकडे केलेत. थोडासा चिरलेला लसूण घेणार आहे मी यातलाच आणि थोडंसं चिरलेलं आलं. आता याची आपल्याला बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाणी न टाकता करायची आहे पेस्ट, पाणी टाकायची गरज नाही. आता सगळ्यात आधी आपल्याला भात बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी छोट्या कुकरमध्ये चमचाभर तेल घेतलं आहे आणि त्यावर एक चमचा हिंग टाकला आहे. जिरे आणि हळद टाकायचे आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आधी हा असा भात बनवून ठेवा, म्हणजे छान टेस्ट येते त्याला हिंग हळदीवर परतल्यामुळं. अर्धा तास आपण पाण्यात तांदूळ भिजवला होता आणि त्यानंतर निथळत पंधरा वीस मिनिटं ठेवला होता, त्यामुळं भात मऊ मोकळा सळसळीत अगदी छान होतो. फोडणीत परतून घेऊया तांदूळ व्यवस्थित. फोडणीत हळद टाकल्यामुळं हिरवागार रंग अगदी खुलून येतो, त्यामुळं थोडीशी हळद भातात टाकून घ्या. तेलात थोडा वेळ परतूया. खूप जास्त तेल वापरायचं नाही, अगदी एकच चमचा तेल आहे हे. बटरवर सुद्धा तुम्ही परतू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. दीड वाटी तांदूळ होता या वाटीने आणि त्यासाठी मी त्याच वाटीनं दोन वाट्या पाणी गरम करून घेतलं आहे. पाणी गरमच टाका, त्यामुळं भात मऊ मोकळा सळसळीत होतो अगदी. त्यासाठी आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. दोन वाट्या पाणी घेतले मी दीड वाटीसाठी, पण तुम्ही तीन वाट्या घेऊ शकता जर तुम्हाला भात अगदी सॉफ्ट लुसलुशीत हवा असेल तर. आता दोन शिट्ट्या करून घेऊया. छोटा कुकर आहे हा, त्यामुळे दोनच शिट्ट्या घ्यायच्या आहेत. भात आपण थंड करून दुसऱ्या भांड्यात पसरवून ठेवला आहे त्याची वाफ जाण्यासाठी. आता प्रत्यक्ष फोडणी बघूया. चमचाभर तेलावर पातळ कापलेला कांदा पस परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता या स्टेजला तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं बटरसुद्धा टाकू शकता तुम्ही, पण मी फक्त तेलावर परतला आहे हा कांदा. आणि त्यानंतर हा बारीक चिरलेला आलं लसूण टाकायचा आहे. पेस्ट नाही टाकायची, बारीक चिरलेला आलं लसूण टाका, त्यामुळे टेस्ट अतिशय सुंदर येते, त्याचे चंक्स छान लागतात.
सोनेरी रंगावर कांदा असा परतून घ्यायचा आहे, खूप जास्त करपवायचा नाही. आता खडा मसाला टाकूया. काजू, तमालपत्र, दालचिनी आहे, थोडीशी मिरे आहेत, लवंग आहेत, हिरवी वेलची आहे, जायपत्री आहे आणि त्यानंतर ही मोठी वेलची, एकच वेलची टाकलेली आहे, मसाला वेलची. हा सगळा मसाला आपल्याला फोडणीत परतून घ्यायचा आहे. काजू ऑप्शनल आहेत. सगळं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. मस्त सुगंध येतोय. खडा मसाला टाकल्यामुळं खूप छान होतो पुलाव. मसाले सगळे व्यवस्थित परतून घ्या. आता त्यानंतर एक चमचा धणा पावडर टाकायची आहे आणि एक चमचा टाकायची आहे काश्मीरी मिरची पावडर. धणा पावडरमुळं अतिशय छान सुगंध येतो आणि काश्मीरी मिरची पावडरमुळं पुलाव टेस्टी लागतो. आता हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आणि आता पनीर टाकायचे. तुम्हाला जर तळून टाकलेलं पनीर आवडत असेल वेगळं तर तुम्ही वेगळ्या भांड्यात तुम्ही पनीर परतू शकता, पण तशी काही गरज नाही. फोडणीमध्ये प पनीर आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. फोडणीत लगेच सॉफ्ट होतं पनीर, त्यामुळं वेगळं फ्राय करून घेण्याची गरज नाही. आता ही पालक प्युरी त्यामध्ये टाकून व्यवस्थित सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे. मस्त झाले पालक पनीर. तुम्ही हे असंच सर्व करू शकता पालक पनीर, पण आत्ता आपण पुलाव बनवतोय. रंग बघा कसा खुलून आलाय, कारण आपण ते बर्फाच्या पाण्यात टाकलं होतं त्यामुळं रंग एवढा खुलून आलाय. चवीप्रमाणे मीठ टाकूया. गरम मसालासुद्धा टाकू शकता. आणि हे काळं मीठ थोडंसंच टाकायचं आहे. काळ्या मिठामुळं अगदी टेस्ट छान येते. व्यवस्थित आता एकजीव होऊ देऊया पालक आणि पनीर. सगळे मसाले त्यामध्ये मुरू देऊया. तीन चार मिनिटं त्यासाठी असं हे छान परतत राहायचंय. मस्त सुगंध येतोय. टेस्ट तर खूपच सुंदर झालेली आहे. नक्की बनवा ही डिश. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेजारचा हाईप बटनसुद्धा प्रेस करा.
भात आपण थंड करायला ठेवला होता, तो पालक पनीरमध्ये आपण टॉस करून घ्यायचा आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनेल नक्की आणि रेसिपी शेअर करा. काही सूचना असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्यवस्थित सगळं आपण आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, रात्रीच्या जेवणासाठी भन्नाट झालेला आहे पालक पनीर पुलाव. नक्की बनवा ही डिश, मुलं तर अगदी खुश होतील. लगेचच हा सर्व करायचा नाही आहे, त्यासाठी दोन तीन मिनिटांची वाफ देणं गरजेचं आहे. मिक्स झाल्यानंतर दोन तीन मिनिटं झाकून ठेवायचा आहे पुलाव आपल्याला, म्हणजे त्याला छान वाफ येऊन पुलाव मुरतो आतमध्ये. बघा, दोन तीन मिनिटांची वाफ नक्की द्या. सगळे मसाले एकजीव झालेले आहेत. भातसुद्धा अगदी मोकळा सळसळीत झालेला आहे. त्यासाठी दोनच शिट्ट्या देऊन घ्या, खूप जास्त लगदा करू नका. आता हा एक मोठा चमचाभर लिंबू रस आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण लिंबू रस टाकल्यामुळं टेस्ट छान येते. नक्की नक्की ट्राय करा ही डिश. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर रेसिपीसह पुढच्या भागात. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.